आपल्या घरी. की चिखल बनवू अगोदर बर का, घट्ट चिखल बनवायचा चांगला निबार, मग छान बैल होतो ना. हम्म. आता आपला हात आपल्या हंब्याला मारायचं नसतं बर का.
चिनवलती करतो का?
मग काय मारायला असतो का हंब्या? हंब्या काम करतो शेतीत, किती काम करतो
काय करतो? कुठं
शेती,
काय करतो का?
नांगर धरायचा, अजून ज्वारी पेरायची, परत काय काय असं सगळे काम हंब्याच बनवतो की सगळं.
हात तर आहे का त्याला?
हाताने नाही आवत धरून. बैलगाडी कशी असते तुला बैलगाडी पण माहिती नाही का?
त्याच्यावर रक वाटतात लोक.
हा, तुला बैलगाडी पण दाखवते म्हणजे तुला माहिती होईल काय हंब्या काम करतो ते. हा, तुला माहित नाही का हंब्या बैलगाडी? कधीतरी बघितली, एकदा बघितली होती की आलती का नाही आपल्या इकडं?
बैलगाडी पण.
आता करून
माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली, हिरप धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली.
ते पण बनवायची ना बाळा. सगळं संगच होत असतं का? एक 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 बनवायचं तयार. ए हंब्या तयार झाला का नाही मला सांग.
माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली, हिरप धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली.
छान दिसतोय का? तुला आवडला ना परत रडायचं नाही काय, परत रडतो बाबा तू चांगला नाही. आता आवडला ना? तुझ्या हंब्याला कोडे घालायचे का?
कान छान बसला का बघ बरं. आपल्या हंब्याचं मग तसलाच बनवला हे कोण कान लावला.
वाटच्या वाट सरा,
अजून काय राहिलंय बघ ना, तू सांग ना मला कुठं चुकलेलं. बरोबर आहे का बघ बरं.
चार कोस माझी वाडी, भरतारा हाती गाडी, बंधू खिल्लारी जोडी. भोळा महादेव जसा तसा माझा ग भरतार, नंदी बैल माझा बंधू, झेली दोन्हीचा ग भार. माझ्या कर्माच्या रेषा, भाग नशिबाचा सारा.